आपल्याला हे विचार आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा.
मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजची खास बातमी आहे उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याची. केवळ राजकारण खेळण्यासाठी सत्ता पाहिजे असे नाही, तर जनतेच्या सेवेसाठी ही सत्ता हवी आहे. त्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये जिद्द हवी. जिद्दीच्या कार्यकर्त्यांमुळेच विजय निश्चित असतो. पालघर लोकसभा मतदारसंघात शिवसेना भाजप युतीचे उमेदवार राजेंद्र गावित यांना निवडून आणून समोरच्या उमेदवाराची अनामत रक्कम जप्त करा, असे आवाहन शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांनी डहाणूच्या प्रचार रॅलीला संबोधताना केले. 4 एप्रिल रोजी गावित यांचा उमेदवारी अर्ज भरताना भगवी शक्ती दिसली पाहिजे असेही सांगितले. या निवडणुकीसाठी भाजपाला उमेदवारी न देता शिवसेनेला उमेदवारी दिल्याने नाराज भाजप पक्षाने काही दिवसांपूर्वी कार्यकारिणीच्या बैठकीत शिवसेना उमेदवाराला सहकार्य न करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु उद्धव ठाकरे यांच्या या रॅलीला भाजपचे भरत राजपूत व त्यांच्या सहकाऱ्यांनी अचानक हजेरी लावून शिवसेना उमेदवारांसह संपूर्ण पाठिंबा देण्याचे जाहीर केले. उद्धव ठाकरे यांच्या आगमनावेळी भरत राजपूत यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह डीजेच्या तालावर कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला या घोषणेने मंडपस्थळी एंट्री केली. पालघर लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार राजेंद्र गावित यांच्या प्रचारार्थ डहाणू शहरासह तालुक्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा रोड शो झाला. यावेळी भव्य प्रचार रॅली काढण्यात आली होती. 2 एप्रिल रोजी वसई दौऱ्याच्या रोड शोद्वारे उद्धव ठाकरे यांनी प्रचाराची सुरुवात केली. त्यानंतर आज 3 एप्रिल रोजी प्रचार रॅली डहाणूत दाखल झाली. तत्पूर्वी चिल्हार फाट्यावरून ठाकरे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली. त्यानंतर अपना बाजार येथून सागर नाका डहाणू येथे कार्यकर्त्यांची भेट घेऊन पार नाकावरून बोर्डी गावाला भेट दिली. बोर्डीवरून जाई, जाई येथून तलासरी व नंतर चारोटी असे उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याचे स्वरूप होते. या प्रचार रॅलीवेळी ठाणे जिल्हाप्रमुख एकनाथ शिंदे, युतीचे उमेदवार राजेंद्र गावित, रवींद्र फाटक, श्रीनिवास वनगा आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच प्रकारच्या विविध स्वरूपाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी मशाल न्यूज नेटवर्क हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा शोलेचा नवीन डायलॉग आवडला मला. तेरा क्या होगा कालिया नाही आहोतच, फक्त मतं मोजायची बाकी आहे. नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा, निवडणूक युती झाली म्हणून सोपी झाली नक्की झालेली आहे, पण तरी सुद्धा निवडणूक सोपी असं समजू नका, कारण संपूर्ण देशामध्ये बाकी काही चालेल पण भगवं वातावरण नको, हिंदुत्व नको, म्हणून आता ज्यांचं एकमेकाशी पटत नाही अशी लोक एकत्र येतात. आणि अशी लोक एकत्र येतात म्हटल्यानंतर एवढे आपण काही कपाळ करंटे नाहीत की चांगलं एवढी 25 वर्षे मेहनत करून जे हिंदुत्वाचं बीज रोवलं होतं त्याला आता अंकुर फुटतायत, आता कुठे धुमारे फुटतायत आणि एवढं सगळं वातावरण चांगलं झाल्यानंतर एकमेकात भांडून कपाळ करंट्यांच्या हातामध्ये पुन्हा देश द्यायला आपण कर्मदरिद्री नाही आहोत. मला आज आनंद एका गोष्टीचा होतोय की जिथे जिथे मी जातोय प्रचंड उत्साह आहे. शिवसेना, भारतीय जनता पक्ष, इतर सुद्धा मित्र पक्ष, असं कुठे वाटतच नाहीये की हे वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. हा आपला एकच पक्ष, एकच परिवार झालाय असं चित्र संपूर्ण राज्यामध्ये. आणि जणू काय सगळ्यांनी ठरवलेलंच आहे की आम्ही आता उमेदवार कोण, म्हणजे उमेदवार कोण हा बघायचा आहे नक्कीच, पण उमेदवार कोण हे न पाहता जिथे धनुष्यबाण असेल तिकडे धनुष्यबाण आणि जिथे कमळ असेल तिकडे कमळ, तिसरी निशाणी नाही, हे सगळे जनतेने आता ठरवलेलं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की डॉक्टर साहेब आहेतच आपले उमेदवार. खासदार आपण गेल्या वेळेला केलेले, म्हणजे आपण म्हणजे आता त्यावेळेला एकत्र नव्हतो, पण आता मिळून एकत्र गेल्या वेळेला किती मतं होती त्याच्या दुपटीने करायचे, कारण त्याच्यात अधिक श्रीनिवासची मतं मिळणार आहेत. अधिक श्रीनिवासची मतं आहेत. अर्थात श्रीनिवासला सुद्धा आता काय वाऱ्यावर सोडणार नाही, त्याला माझा शब्द आहे, हे वचन आहे माझा, शब्द म्हणजे शब्दाला शब्द नाही, माझं वचन आहे आणि त्याची संपूर्ण जबाबदारी मी घेतलेली आहे. आता डॉक्टर साहेबांना पुन्हा एकदा खासदार बनून तिकडे पाठवायचंय. आणि मगाशी मी असं जे काही चौकात चौकात सगळीकडे बोलत आलोय तिथे हेच बोललो होतं की काही जणांना इंजेक्शन द्यायची गरज असते आणि तिकडे डॉक्टर पाहिजे, आणि डॉक्टर साहेब इंजेक्शन तुम्ही देता ना बाबा, नाही काही जणांना साधं इंजेक्शन नाही, चांगला दाबण लावून द्यायला पाहिजे. तर असं ज्यांना डोस द्यायचा आहे तो डोस द्यायचा आहे. आपण सगळेजण प्रेमाने आणि आपुलकीने माझ्या स्वागतासाठी इकडे जमलात. एक गोष्ट लक्षात घ्या, परवा आपले उमेदवार अर्ज भरतायत, ताकद अशी दिसली पाहिजे, अजूनही समोरच्यांना उमेदवार मिळत नाही आणि ताकद बघितल्यानंतर तो जो मिळणार असेल तो सुद्धा पळून गेला पाहिजे. ही ताकद आपली आहे, शिवसेना भारतीय जनता पक्षाची हिंदुत्वाची भगव्याची आहे आणि ती नेहमी विजयी होत राहो एवढ्याच शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज या दौऱ्यामध्ये माझे पक्ष माननीय उद्धवजी आणि महायुतीचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, आज आनंद होतो. बऱ्याच लोकांच्या मनात शंका होती की श्रीनिवास नाराज असेल, पण खरं चेहऱ्यावरून वाटतं का मी नाराज आहे असं? मी स्वतःहून माननीय पक्षप्रमुखांशी विनंती केली की मला सध्या एवढी मोठी झेप घ्यायची नाही, पालघर जिल्ह्यात बाबांसारखं काम करते.
आणि राजेंद्र गावित यांची बेरीज केली तर समोर त्यांचं डिपॉझिट जप्त होऊ शकतं, अशा प्रकारचं मताधिक्य या ठिकाणी मिळेल. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे, उद्धव साहेब आपल्याला भेटायला येण्याचं कारण एवढंच आहे की तुम्ही सगळेजण महायुतीच्या उमेदवाराचे खऱ्या अर्थाने ते विजयाचे शिल्पकार आहात. आणि मग 29 तारखेपर्यंत सगळे आपली कामं बाजूला ठेवून एकच आपलं लक्ष आहे की या केंद्रामध्ये पुन्हा एकदा NDA म्हणजे नरेंद्र मोदींचं सरकार आणि या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली येणारं सरकार आणि या पालघर लोकसभेमध्ये एक अभ्यासू उमेदवार, अभ्यासू खासदार आहे, ते उमेदवार नाही खासदार राजेंद्र गावित यांचा विजय यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करा. आणि उद्या 4 तारखेला राजेंद्र गावित महायुतीचे उमेदवार यांचा उमेदवारी अर्ज आपल्याला पालघर शहरामध्ये भरायचा आहे. त्यामुळे हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहायचं आहे. आणि उद्याची जी काही आपली ताकद आहे ही ताकद बघून मला वाटतं उमेदवार अद्याप त्यांना सापडलेलाच नाही, पण मला वाटतं उद्याचं जे आपला उमेदवारी अर्ज भरण्याचं जे काही दृश्य असेल, चित्र असेल, त्यामुळे तो उमेदवार पळून जाईल की काय माहित नाही, साहेब बोलतील त्याबद्दल. पण एकच आपल्याला सांगतो की महायुतीचे उमेदवार राजेंद्र गावित यांचा विजय निश्चित आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी कामाला लागलेला आहात, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो.